Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
Hi guys, तर आज आम्ही दोन दिवसाचा बर्थडे आज करायला चाललो. दोन दिवस अं, रागू बिगून आम्ही बर्थडे केला नाही सेलिब्रेट. तर आता आम्ही चाललोत बाहेर. त्याच्या आधी आम्ही चाललो वाजाला.
बघू शकता बाजूला हँडसम माणूस आहे.
हा, केस कापलेत, बर्थडे गिफ्ट बोलतो.
अडीचशे रुपयात बर्थडे.
अरे
बर्थडे गिफ्ट सस्त्यान भागवले, म्हणजे केस कापून आले.
सस्ता बर्थडे गिफ्ट आहे, चांगला आहे ना यायला. एवढे लोक सांगून दमली सगळी.
स्वस्तात झाला. हम्म. आधी एकदा ऐकलेला केस कापाच्या बद्दल आणि आता एकदा दुसरी फेरी.
चार वर्षात दोनदा ऐकलं ना केस कापायचा तुझा, बस झाला. अजून किती पाहिजे?
हा, चार वर्ष आधी एकदा ऐकलेला, चार वर्षानंतर एकदा. आता आम्ही सगळी चाललो.
बघू शकता ही बिनकामी माणसं.
चला.
सरळ कर. अगं धुवून आहे कपडे सरळ.
अय, इकडे बघ.
पिंकी पिंकी पोंगी.
तर तो बाबड्या बघ
ठेव ना, जमतं माझ्या पोरी.
नाही बघ पण.
काय नाही काय ती पारकुशी.
तर आता आम्ही आमच्या इथं वहिनींचा पोऱ्या बघायला आलो. तर बघून झाल्यावर आता आम्ही निघू.
घेऊन निघू.
बघू शकतो आमचा मोठा ड्रायव्हर बसले.
बाबड्या गाडी चालव.
<laughs>
हा, अरे उभं राहून नाही चालवायचा, ती उभं राहायचं.
गाडी चालवायची पद्धत वेगळी आहे आमची.
बाबड्या गाडी चालवायची आपल्याला,
अरे डोका बिका टेकल.
गाडी नाही चालवी नको.
चला.
अरे गाडी चालवायची बाबडो. राहू दे, ऑटोमॅटिक पायलट मोडवर ठेवले तिने.
ती गाडी ऑटोमॅटिक आहे.
नाही
मग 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 तिला घेऊन जमतं कसं काय गिअर टाकायला?
चालवतो.
अरे बसली.
हा आता आता चालवतो आता आम्ही गाडी.
आता ड्रायव्हिंग मोड ऑन.
बघते तरी माझे. अरे इकडे बघून गाडी नाही चालवायची.
बाबड्या हा पकड नीट स्टेरिंग स्टेरिंग. Yes yes, सावकाश मारा, दुकान आहे ना.
guys, आम्ही आता खारघरला आलेलो आहे.
या सिटीमध्ये कॉलेजच नको डायरेक्ट.
तिथं खारघरमध्ये आम्ही इस्कॉनला जायचे आम्हाला, पण त्याच्या आधी बघू कुठं जाऊ.
काय बोलतोय?
खोटी नाव घेते साक्षी तुझे.
किती पार्सल राहिलं?
तर आम्ही मम्मीला पण घेतलेली, पण मा
माग जागा नाही झाली माझ्या पोरीला बसायला, म्हणून मागे ढकलली.
हम्म
आणि माझी पोरं आता माकडं बघण्यात बिझी आहे.
हम्म ओके ओके.
तीन बंदर.
काय नाही, मी खारघरला आलतो ना म्हणून फोन केला.
गांधीजी के तीन बंदर. आपण त्याने डोक्यावर का हात दिले?
अरे
तर गाईज मला नेहमीप्रमाणे या फेरीला पण फसवली, कपडे बिपडे घ्यायला कोणी नेली नाही मला. डायरेक्ट हिरानंदिनीला चाललो ना आम्ही.
हिरानंदिनीला नाही चाललो ना आपण, डायरेक्ट इस्कॉनला चाललो ना आपण.
हा फसवली, हिरानंदिनीला गेलो ना.
हिरानंदिनीला जाण्याच्या बाबतीत फसवले असं बोलू शकतो तुम्ही.
हा तर आम्ही इस्कॉनला चाललो ना आता.
आमचा चौक बघून घ्या.
टाइम जरासा आम्ही लवकर आलो असतो सेंट्रल पार्क पण फिरून गेलो असतो.
मला बोलली नाही स्नॅप दे ना.
टाकला कधी, गेला कधी आणि बघितला कधी. तू फोन मध्ये होती.
बघू आता, पहिल्यांदा आलो ना, आधी आलतो तेव्हा डायरेक्ट तिथूनच फिरून गेलतो आम्ही.
गेट वरनं रिटर्न जायला लागलेला आम्हाला.
हम्म तर आज पहिल्यांदाच चाललो.
नाही चालू अरे गर्दी.
कसं आपण दर्शन कसं पायथ्याशी घेऊन येतात बाहेरचीच ना
तर गाईज आम्ही आलेलो आहोत मंदिरात, पण गाड्या लई लागल्या, काय गाड्या जास्तच
आत्ताच आमचा चौक आपल्याला
आतमध्ये. हा ते
लागलेल्या आहेत, असं वाटतंय गर्दी आहे जाम. बघू आता गर्दी आहे का नाही.
बघू शकता तुम्ही. हे बघ, हिने इथं नसते लावलेलं, आपण इथं लावणार होतो, बघून आलतो मी पार्किंग. घुंगराला.
बघ किती गर्दी आहे. बाबा बाबा
घे ग ग ग ग मम्मी तिकडे बघ जरा.
गर्दी बघा,
आई शपथ गर्दी
चालतं लोक नाही थांबलेत सगळी,
पहिल्यांदाच आलोय ना गर्दी.
नाही. ती फोटो काढतात.
एवढी
अरे एकच जागी
हो फोटो काढतात ती
सगळी थांबलेत.
दीदी, फोटो काढतात तिथं.
जाम गर्दी आहे.
जाऊ दे सर, गाडी लावायला जागा नाही त्याचा काय
एवढे पुढे गाडी लावायला आणले.
ऑप्शन नाही.
पुढं ना आता इथनं डबल मागं जायचा.
हा, कारण इथं ऑप्शन
तू गाडी लावली आम्ही जातो पुढे.
म्हणजे तुम्ही ऑफिशियली मला ड्रायव्हर बनवला.
थांबा, यो काढते, थांबा यो काढते, थांबा थांबा.
परफेक्ट जागा आहे.
एटीगात लावलेलं तिथं.
डायपर काय करतो
तर आम्ही आलेलो आहोत मंदिरात. आम्हाला वाटलं गर्दी आहे, पण तिथं फोटो काढायसाठी माणसंही गर्दी केले.
बघू शकता तुम्ही आमचा यो मेन रोड.
तू बोलतोय मला तोंड नाही दाखवायचं.
नाही दाखवते
ती बघता डायरेक्ट.
काय बघत तिला माझा कवर पटलेला आहे म्हणून ती माझ्याकडे बघत, बाकी काय नाही.
हॅलो गाईज कर, हॅलो गाईज.
इथलं वातावरण एक नंबरच वाटत होता, एकदम फ्रेश वाटत होता, लय मस्त वाटत होता.
बघायला लागेल मला पण खरंच नाही समजलं तुमचा प्रॉब्लेम काय, चेकच करायला लागेल. काला काला दिसतोय. बघू शकता तुम्ही सुंदर असं वातावरण, नेचर.
नाही लय भारी नजारा आहे. तर काही इकडे फोटोचा चालू आहे काम आणि मॅडम हे बघत नाही म्हणून तिच्या बघासाठी बघा
आता माझ्याकडे बघताय ना? अरे ये काय माझ्याकडे बघता तुम्ही, जा ना.
फोटो काढायसाठी लय झंझट मारी आहे.
उई.
हात नको मध्ये टाकू. तू इथं बघ बरं.
गाईज आम्ही मंदिराशी निघलो ना आता, लय टाइम झाला.
हॅलो हॅलो,
ही सगळी फोटो काढण्यात बिझी होती सगळी.
एक काम कर.
त्याच्यानंतर आता आम्ही चाललो काहीतरी खायला.
हॅलो,
Buy one get two, buy one get one, buy two get one.
दोन चार मिनिटात कॉल कर.
Sale लागला.
तर गाईज आम्हाला जायचं होतं कुठं, पण आता चालवले घरी. घरी चालवले का?
हो नाही नाही सॉरी, सी एन जी करायला चालवलं तुम्हाला आता नंतर घ्या.
असं दरवेळेला फसवणूक होतं, त्याच्यामुळे आता काय बोलायचं, परत भांडण होईल आमची याच गोष्टीवर.
ती कधी होई नाही
जाऊ दे, दोन दिवस केक त्यासाठी कापला नव्हता.
आता नाही कापत, घरी जाऊन कापा.
हम्म जाऊ दे, चला.
थांब एक मिनिट, ही गाडी गेली ना.
गाईज आम्ही वडाळा लेक बघायला आलो.
खोल हॅलो हॅलो बाय. हॅलो हॅलो खोल बोललो र.
या
थांब इथून उतरल.
वडाळा लेकशी कुठून येणार आहेत?
चल घेतला या.
थेट काय खायला?
अशी फसवणूक होते, फसवणूक फसवणूक.
अं, खिचडी भात खायला घरी.
आम्ही खिचडी भात तिथून खाऊन आलो आणि प्रसाद म्हणून.
तसाच दाल खिचडी, दाल खिचडी
फसवणूक नाही करायची. बघा कसलं गोरं दिसतं हो.
आहेच मी गोरा भाई, चिकना.
चला
कर मग.
आम्ही वडाला लेकला नुसते झालो. पाऊस आले वाटतं, पाणी पडला. आम्ही नवीन नाव ठेवले पिंकी.
पिंकी पिंकी पोंकी.
हे बघ, नीट बोल तिला, प्रिन्सिपल.
अरे मीला तर हे बोलायचो पिंकी पिंकी पोंकी, तर नंतर मग पिंकी झाला तो.
किती सभ्य मुलगा दिसतोय बघू शकता तुम्ही.
कपडे नीट कर रही.
गरीब बिचारा गरीब. तर काहीच आम्ही आता आलेलो होतो हॉटेलमध्ये. कशी बिशी मनू विनून काय
हा डायपर ठेवल्या गाडी.
कशी बिशी म्हणूनच आलो, नाही तर आणले पण नसती घरी. बोलतं खिचडी भात बनवायला नेली असती, कारण कोणी जेवण बनवलं नाही.
हिच्यासोबत फोटो काढायचा आहे का तुला? उघडी पागडी केली तिला.
इथं ऑलरेडी बड्डेचा डेकोरेशन आहे, आम्हीच केले तो ना, आम्हीच केले.
हम्म
सरप्राईज होता. हे इकडं डायरेक्ट ओपन झाले सगळं. लाल टाकून टाकून कपडे आमचं भिजतात.
मामीला तोंड दाखव.
मी काय बोलतोय, तो टेबल आहे ना थोडासा पुढे घे.
एक बिसलेरी थोड.
बर्थडेचं सेलिब्रेशन चालू आहे बरं इथं. या सगळं डेकोरेशन.
डेकोरेशन फुकटचं भेटले काय बघू शकता तुम्ही. फोटो काढ.
नाही, आता केकची नजर नाही हटणार तुझी.
इथं बघ.
एक नजर आहे.
कपडे इकडे बघ.
ऐ
बघू शकता, नजर हटत नाहीये.
झाला.
चालू ठेवले ना, एक उडेल उडेल
आता बघतो बघ कसली भारी. कशाला? अय कॅन्डल लावायला सांगते थांब. लगाव ना कॅन्डल.
गाणी कापला.
गप्पू दे ना, तुम्ही आहेत ना हॅपी बर्थडे टू बोलायला.
घाबरायला ती.
मला नाही घाबरते.
ए happy birthday to.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saurabh, happy birthday to you.
wish you many many happy returns of the day belated.
तुझा बस झालं, बरं बस झालं.
ए घे तुझा प्रोडक्ट.
घे, अरे घे.
Bhaskar बाउलट किती काढशील?
ते जरासं सस्ती आणतात, तीनशे रुपयाला पॅकेट भेटतं.
Guys तुम्ही बघू शकता हो. हे बघा सस्ता सस्ती ग्लासा आणि हे
ग्लासांवरला भांडणं चालले.
आणि शेटला बघून घेऊ शकता तुम्ही.
बघा वेगवेगळे ग्लासा दिलेले आहेत सगळ्यांना.
मी काय थंडा पी नाही, पण तरी पण मी मला पण सस्ता ग्लास दिले नाही. इकडं पण वेगळा,
इथं पण वेगळा आहे बरं.
त्याच्या पण भांडणं चालले ग्लासांमध्ये तरी काय आहे.
तुम्ही मगाशी करायला पाहिजे, तो आलता तेव्हा.
लोक ही सगळी स्नॅपवाली बिझी.
आम्हाला नवीन नवीन कुलकुला भेटलाय चम्मच.
बोलो.
आता आमचं आलेलं आहे जेवण, आम्ही जेवून घेतो लगेच.
नींद हो गया.
लय टाइम झालाय. जेवात गाईज, आमचा आता सगळा खाऊ पिऊन झालेला आहे.
जादू ब्लॉग चालू केला.
जादू काय दाखवतो
बघ ना ना.
हे बघा, सगळं लिंबू घेतलं आणि वेस्टेड करायला. आंघोळ करायची आहे का?
दुसऱ्या कोणाला द्यायला नको द्यायला म्हणून सगळं टाकलं.
उष्ट नको द्यायला दुसऱ्या कोणाला म्हणून.
एवढी वाईट परिस्थिती.
एवढं आम्ही चांगला विचार करतो लोकांचा.
इकडे बघा, प्लेटी विटी चाटून खाल्ले, तसं काय भेटत नाही.
प्लेट पण दाखवते.
मग चुकून पाण्यातलं काढून दिलं तर
आता आम्ही चाललो घरी.
आता झाला झाला आमचा टाइम थोड्या जणांना झाले.
इथेच आमच्या ब्लॉगचा एंड.
ए,
अय, आईस्क्रीम येतं का?
त्याला विचार.
हां गाईज, आमचा खाऊ पिऊन झालेला आहे. आम्ही आता चाललो घरी. घरी नाही जाऊ शकत, पान नाही खाल्ला तर काय जमल. तर आम्ही पान खायला चाललो. आम्ही नाही, एकच माणसाला पान खायचं असतं, पण एवढी माणसांना घेऊन जायला लागतं. त्याच्यानंतर घरी जाऊ.
गाणी मला आवडतं.
सकाळी पटत, जाताना पटत नाही ऍक्च्युली, संध्याकाळी ऍक्च्युली.
दुपारी दुपारी ना संध्याकाळ.
आता गाणी जोरात वाजवून ठेव आणि आम्हाला स्नॅप करायचं जा.
परत पासून लाव.
मोबाईल राहून दे ना माझा.
पान खायला आलेला आहे आमचा माणूस.
आवाज कर त्यांचा.
मोबाईल घेऊन.